हे काय म्हणत की लोकांना काय कळत नाही अरे लोक बरे आहेत याच्या बायकोसोबत प्रामाणिक वेळ कळतंय की जन विरोधात आहे जे शोभा त्याच्या विरोधात त्या गोष्टीवर आणि ती गोष्ट म्हणजे त्यांनी जे निवड निवड केली ती गोष्ट आज ही परिस्थिती अशी झाली की माळा घालून धोत्र घालून वाल्याग्यांची प्रवृत्ती निर्माण त्यांच्या वडिलांची आपले आपल्या सगळ्याचे योगदान या प्रत्येक दगडावर आहे आणि त्या दगडावर अधिकार आहेत म्हणून ही भावना नाही पण त्या दगडाला तडा जाऊ नये ही त्याच्या मागची शुद्ध भावना जय यारी श्री क्षेत्र नारायण गडाची अठरा पासूनची जी परंपरा आहे ती आपण आपल्या आजोबा पणजोबापासून फार निष्ठेने पाळत आलो प्रत्येकाच्या आजोबाचे पंडोबाचे त्यांच्या वडिलाचे आपले आपल्या सगळ्याचे योगदान या प्रत्येक दगडावर आहे आणि त्या दगडावर अधिकार आहेत म्हणून ही भावना नाही पण त्या दगडाला तडा देऊ नये ही त्याच्या मागची शुद्ध भावना आणि त्या शुद्ध भावनेने गेले चार महिने झाले आपण जे आपल्या अंतकरणात साठलेलं आहे ते का होत नाही तर बदनामी होऊ नये ही भावना आहे मीडिया तंत्र हातात आहे सोशल मीडिया हातात आहे की पळव करून सोडू शकतो आपण आपले लोक आहेत कारण आदरणीय जरंगे पाटलाच्या खांद्याला खांदा लावून लढणारे आपण लोक आहेत आपण जरंगे पाटलाच्या कोणत्या मोहीम येत नाही की आपण त्यांनी बोलवलो ना आपण गेलो नाही आपण प्रत्येक वेळेस गेलेले संतोषांना देशमुखांचं प्रकरण असेल त्याही टायमाला आपण सगळे तोडपणे समोर घेऊन जाऊन आपण जात जात न मानता आपण त्या लोकांना विरोध केला वाल्या गँगला विरोध केला आज ही परिस्थिती अशी झाली की माळा घालून धोत्र घालून वाल्याग्यांची प्रवृत्ती निर्माण झाली आणि ती प्रवृत्ती नष्ट करणं आपलं काम आहे जर आपण ती प्रवृत्ती नष्ट करणार नसू तर आपला जो बाबू आणि दुसऱ्याचं ते काट्ट असं होईल कारण भगवानगडांचे भगवानगडाचे महंत एक शब्द तुटला तर आपण प्रत्येकाने तो बी तो फॉरटोपी तो टाकले व्हिडिओ केले सगळे केलं मग ही गोष्ट नी तर का नाही आपण बोलतील नाही आपण फक्त काय घाबरतो का घाबरतो की गडाची बदनामी झाली पाहिजे गाडीची बदनामी झाली पाहिजे आपण त्यांना संधी पण दिली मोठ्या उदाहरणांत करण्याने ते मा आई वडलाच हृदय शिवाजी महाराजांचं हृदय म्हणजे आई वडलंच हृदय त्यांनी त्या उद्या उदाहरणांत करण्याने ही ज्यांना भावना ओळखायला पाहिजे होती आम्हाला बोलायला काय आहे का इतर काय काळेल काय सगळ्या लोकांना कोणाला हेदरमधून चार पैसे मिळणार चा चा आहेत का प्रत्येक जण ही भावना घेऊन इथं आले घरावर जे घडतंय ती जनक्षोभाच्या विरोधात आहे जनक्षोभ आहे त्याच्या विरोधात त्या गोष्टीवर आणि ती गोष्ट म्हणजे त्यांनी जे निवड निवड केली ती गोष्ट त्यांनी चार चौघात जर निवड केली असली तर कुणाचा त्याला त्याला काही हे नसतं आक्षेप नसता पण आज संपूर्ण पंचकृषीमध्ये इतका रोष आहे की त्या रोषापायी आपण जी श्रद्धा आहे आपली त्या श्रद्धेला तडा जाण्याचा एक म संभावना आहे आणि या सर्व गोष्टीतून आपल्याला या तीन चार महिन्यामध्ये पण चला चला जाऊ द्या जाऊ द्या ज्येष्ठांनी सांगितलं नका आपल्या गडाची बदनामी होईल गडाची बदनामी होईल सगळ्यांनी आपण शांत राहिलो गडाची बदनामी कुणी करीत नसतं होत नसती शास्त्री चुकले शास्त्रीला बोललो आपण गपान गडाला नाव नाही ठेवून एवढं लक्षात ठेवा जेव्हा चुकल त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं पाहिजे हे आपण जरंगी पाटलांकडून शिकलोत आदरणीय धरंगे पाटलांना ह्या ह्याबद्दल आपण कधीही विचारणा केली नाही के दादा तुमचं काय म्हणणं पण उत्तराधिकारी निवडीच्या बाबतीमध्ये धरंगे पाटलांना काय बोलणं झालं हे ट्रस्टीला आणि म्हणून त्यांनाच माहिती आणि धरंगे दादांची त्यावर काय प्रतिक्रिया आहे हे पण आपण जाणलं पाहिजे कारण जरंगे दादांना आपण दैवत मानतो आणि धरांगीदा जर म्हणत असतील की तुम्ही नाही आता त्यांनी स्टॉक घ्या तर ते चुकीच होईल जरंगे दादांना ह्या गोष्टीमध्ये योग्य ती भूमिका घ्यावीच लागेल कारण ते आपले दैवत होते कारण ते दैवत आपण दैवत मानून चालतो ना त्यांनी एका गोष्टीला पूर्ण मीडियामध्ये त्यांनी संप संपूर्ण जी त्यांची आंदोलन केलेली ती उघड उघड आहे हे त्यांनी असं सांगू नये की आम्हाला ह्यामध्ये मी पडू शकत नाही पण त्यांनी असं पण काय नेमकी काय भूमिका आहे ते पण आपण ओळखलं पाहिजे त्यांची त्यासोबतच आपण जी ही सगळी लोक जमतोय भाविक जमतोय ही काय महाराजांना विरोध आहे म्हणून बांधाल बांधाय म्हणून बिलकुलच नाही कडावर कडावरच्या आधारानं किती संतांना किती सज्जनांना किती चांगल्या लोकांना त्रास झाला याच्या लोका जे का जर मांडला तर मीडिया एक वर्ष भरपूर येईल एवढं मीडियामध्ये आम्ही त्या संत्रांनी चाललो पण असतो आम्ही प्रसिद्ध पण झालो असतो आम्ही पैसा पण कमवला हो असा डॉलरने पैसा कमवला हो असा फक्त गडाची बाजून होऊ नये आणि ज्येष्ठांच्या सामन्यावरून आम्ही काहीच केलं नाही एक वारकरी परंपरेतला एक मुलगा आहे मला वारकरी परंपरेतला टाळ पण येत नाही पण मला जिथं टाळ आहे तिथं आपण आस्था पाहिजे तिथं विनाय तिथं आस्था पाहिजे एवढं मात्र घरच्यांनीशी बोलणारबाच्या कृपेने ते मला जाणवत आहे हे काय म्हणतात की लोकांना काय कळत नाही आप लोक बरे आहेत एका सोबत प्रामाणिक आहे ते एकदम चांगले लोक आहेत लोकांना कळत नाही हे त्यांचा जो आक्षेप आहे ना, ना तो अत्यंत चुकीचा आहे लोकांना सगळं कळतं पण लोक बोलत नाही आणि ही सगळी जनभावना त्याच्या विरोधात आहे ही त्यांनी ओळखवत आणि आपले जे विश्वस्त आहेत आपण आपले विश्वस्त असतील आपल्या एकावरचे जे कोणी सगळं काम बघणार असतील त्यांनी आम्हाला येऊन सांगावं आज त्याच्यासाठीच बैठक होती ना आम्ही आल तर तुमचं ऐकायचं होतं आणि आम्हाला तुमचं समजा काय बोलणं होतंय कसं झालंय काय झालंय जनक्षोभ आहे भविष्यामध्ये जनक्षोभ शांत झाला पाहिजे आम्हाला अडचण नाही काही तुम्ही सांगा आमचे जे आक्षेप आहेत त्याच्यावर खोडा ते आक्षेप ते मुद्दे खोडा आणि ते मुद्दे खोडा आणि मुद्दे खोडा फोडल्यावर हे जेव्हा बरोबर शांत होईल तुम्हाला ते बसायचे असले तर ते ते मुद्दे कुठून त्यांना बसवा तुम्हाला दुसरे महांत साधू महंत बी जमत नाहीत आणि ते बी नाही जमत मग नेमकं तुम्हाला जनतेमध्ये भांडणं लावायचं का हाही एक आपल्या सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे कारण प्रत्येक गावामध्ये हातात आवाज प्रत्येका प्रत्येकाकडे आहे आणि या सगळ्या गोष्टीमधून गडाची बदनामी होऊ नये गडाची बदनामी होऊ नये हे हो सत्य असलं तरी आज कुठंतरी त्या गोष्टीकडं कल चाललाय कारण मीडिया तंत्र असं आहे मीडियाला किती पैसे दिलेले असले आत्तापर्यंत पण प्रत्येकामध्ये एक पत्रकार दडलेला हे लक्षात ठेवा इंडियन पिनेल ॲक्ट जरी रद्द झाला असला तरी त्या ॲक्टानुसार प्रत्येकाचं जे फेसबुक पेज आहे यूट्यूब आहे प्रत्येकाचं जे व्हॉट्सअप आहे त्याद्वारे तो त्याला मत मांडण्यात आली कारण तो एक पत्रकार असतो हे तुम्ही लक्षात ठेवा त्याच्यामुळं तुम्ही तुमचा आवाज तुम्हाला वाटत असेल कोणतरी मीडिया बाहेरून येईल आपला आवाज उठेल मीडिया जरंगी पाटलांचं आंदोलन महाराष्ट्र प्राईमने ज्यावेळेस चाललं अजून आपले जी सोशल मीडिया पाटलांची त्यावेळेस नंतर मोठी मीडिया आलेली हे लक्षात ठेवा त्याच्यामुळं कुठलीही क्लिप व्हिडिओ अत्यंत सावधपणे करायला पाहिजेत आणि त्याचा पुढच्या गोष्टीवर परिणाम कसा होईल हे पण आपण ओळखलं पाहिजे भविष्यामध्ये अनेक जणांवर आरोप होतील कुणावर गाडी अंगावर घालण्याचा प्रयत्न होईल कुणाला दिवे मारण्याचा दम प्रयत्न होईल ही सगळी नीती आहे ना ही आधी ओळखून घ्या त्याच्यामुळं निडर होऊन ह्या गोष्टीमध्ये उतरायचं असलं तर आपण सोबत राहू आणि त्यासोबतच या सगळ्या गोष्टीची कल्पना सगळ्यांना असली पाहिजे आणि ह्या ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सुसूत्रता नावाची गोष्ट आपल्यामध्ये पाहिजे सुसूत्रता म्हणजे काय की ड्राफ्ट कसा येईल आता ज्या सह्या झाल्यात त्याच्यामध्ये काय होईल बदल होईल ह्या सगळ्या गोष्टी आपण येत वाक्यपणे आपण सगळ्यात काय बघितल्या पाहिजे आणि अजूनही आदरणीय प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांच्याकडे आपल्याला सगळं लक्ष आहे की महाराजांनी यावं ना आपल्याला सगळं सांगावं आपण त्यांच्या पुढचे कधीच नाही आपले पितृ तुल्येत आई तुल्य ती नारायण बाबाचं रूप बघत होतो आपण त्यांच्यामध्ये पण नारायण बाबाचं रूप बघत असताना नारायण बाबाची त्याप्रमाणे त्यांचं जी येऊन आपल्याला जे मार्गदर्शन पाहिजे ते होत नाही ही मनात खंत आहे आणि ती खंत दूर करण्यासाठी बाबांनी नक्कीच आपल्याला इथं मार्गदर्शन करायला यायला पाहिजे होतं पण आज बाबा इथं नाही आहे असं कळतंय आपण अजून पण बाबाची एक तासभर वाट बघू आणि नंतर मात्र मग आपल्या भविष्यामध्ये हो काय नियोजन आहे ते ज्येष्ठ बांधव सांगतील माझं काय म्हणणं आहे की न घाबरता येऊन बोलायला पाहिजे ह्याच्यामध्ये काय रोष नाही ना काय नाही काय नाही आणि कुणाला काय प्राप्ती करायची पुढे कोणाला भेटणार नाही का सुपारी कीर्तनाच्या ह्याच्या पुरी बजट पुरी करून ठेवली वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षकाला पगार नाही आणि विद्यार्थ्याला फीस नाही तत्वर वारकर शिक्षण संस्थेत काम करत आणि ती सं ती संस्था आपली जगदाऱ्या नावाच्या गावामध्ये सुरू पण <coughs> त्या वाघदाऱ्याच्या बावाला पण काय कसलं षडयंत्र करून हे केलंय हे आपण जाणतोय पण नेमकं साधूचं लक्षण कोणतं पाहिजे या आपल्याला तरी कळायला पाहिजे ना नेमकं साधू ते की नाम नेमके साधू कोण सहा धुतलेले षडूरिपू धुतलेले साधू असतात ना तुम्हाला मोह माया प्रेम आपुलकी तुम्हाला वृक्षवल्ली सोयरी पाहिजे तुम्ही वृक्षदा निघाले सगळ्या गोष्टी जर काढल्या तर बोलायला लय आहे आणि लय लय प्रकार नाही पण आपलंच का असत आपल्या जात आपली फोट हा सगळा प्रकार आहे त्याच्यामुळं प्रत्येकानं गावातल्या प्रत्येकानं प्रत्येक गावातील दोन दोन इथं नाही तर काहीच होणार नाही सांगू राहतोच नाही